Ex excuse me, Dinesh More तुम्हीच का?
मगापासून चौथ्यांदा हेच विचारलंय, का विचारताय परत परत हेच?
नाही, ते कोट घातल्यामुळे थोडं ओळखता आलं नाही. येत आहेत मॅडम, येत आहेत.
अरे काय येत आहेत येत आहेत, मॅडम आहेत का मुंबईची लोकल आहे? नुसती अनाउन्समेंट येतच नाहीये. सिरियसली बोलतोय, हसू नका.
नाही नाही, येतातच आहेत त्या. काय बऱ्याच दिवसांनी येणार आहेत ना, म्हणून थोडं फुटेज खातायत, बाकी काही नाही.
बोलवा ना लवकर, उशीर होतोय कार्यक्रमाला.
आल्या आल्या मॅडम, आल्या मॅडम आल्या. इकडे गेले, कुठे गेले? तेवढं करू नका.
Hello everyone. Tell me, tell me, tell me, कशी दिसते मी?
सुंदर मॅडम, मॅडम सुंदर. आणि ह्याचा वापर म्हणजे आहा, सुंदर सुंदर, फारच कमाल.
<laughs> Yeah, yeah, yeah. I know मी सुंदर दिसते, I know. Actually या कार्यक्रमासाठीच मी ड्रेस घेतलाय, नाही तर मी अशीच येणार होते.
अशी नॉर्मल कपड्यात येणार होतं असं, अशीच म्हणजे तसं.
I'm ready, I'm ready.
या प्लीज प्लीज बसा.
Yeah.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया का? हा हा.
प्लीज कार्यक्रमाला सुरुवात करूया आपण. तर मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग, बुम बुम तुमच्या सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत करते आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याला भेटायला आले आहेत करिअर चाचा.
साध्या आहेत, साध्या आहेत.
नाही, साधेपणानेच काहीतरी चुकीचं बोलतायत.
नाही.
करिअर चाचा कोण आहेत?
तुम्ही तुम्हीच आहात ते नाव लिहिलंय ना तुमचं, करिअर चाचा.
मी नाहीये करिअर. करिअर चर्चा आहे ते. हा जो रफार आहे ती काही चंद्रकोर नाही निखळून पडलेली, व्याकरणातला भाग येतो चर्चा.
Oh, oh like that.
हा, आपण आज करिअरवर चर्चा करणार ना, त्या संदर्भात.
Oh, I'm so sorry, my bad baby.
हा, हरकत नाही.
Okay, आज आपण करणार आहोत करिअरवर चर्चा, राईट?
येस येस, करिअर
ओके, तर मला सांगा की तुम्ही दिवसाला किती करिअर पोचवता?
एक सात आठ करिअर
तुम्हाला त्रास होत असेल ना करिअर पोचवताना? ओ वन सेक, तुम्ही सायकलने जाता, बाईकने जाता की पायी पायी जाता?
करिअर पोचवायला
ते तुम्ही करिअर बॉय आहात ना, करिअर बॉय. माय वॉचर्स, मी तुम्हाला आताच सांगते, हा करिअर बॉय तुमच्या दारात आला तर ह्याला पाणी पाजा प्लीज.
नाही नाही, एक एक मिनिट. कुरिअर बॉय नाहीये मी, कुरिअर बॉय नाहीये मी, करिअर बॉय ए करिअर काउन्सिलर आहे मी.
हा, ते
कुरिअरच्या पलीकडे एक करिअर आहे. आता ते मी तुम्हाला कसं समजावू? करिअर म्हणजे एक जे तुमचं झालं नाहीये बघा, एक एक करिअर असतं ज्याच्यात एक आपण बाबा हा चला असं करतो.
हा, हरकत.
कसं सांगू मी यांना करिअर?
करिअर आहे.
मी यांना करिअर कसं सांगू?
तुम्ही सर, तुम्ही सुरुवात करा.
मी एक मी मी करू? हा, मी करू, हे सोपं पडेल ना.
हा हा,
मी मीच सांगतो काय मी.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, पण या कार्यक्रमाची अंकल मी आहे ना.
अरे हे काय दिलं रे आज मला? अंकल अंकल नाही असत कार्यक्रमाला, अँकर असते ना.
मी सांगतो त्यांना.
सांगा ना त्यांना प्लीज.
मॅ- मॅडम त्यांना सुरू करू द्या, मग हळूहळू तुम्ही इन व्हा.
हां हां, असं करूया, मी सुरुवात करतो,
Fine.
हा
तुम्ही
Yeah, yeah, yeah.
हा
हां मला प्रश्न विचारा मध्ये मध्ये.
I don't have any problem. Yeah, baby.
हां
Sir.
Yeah.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश मोरे.
Mm-hmm. Mm-hmm.
मी गेली दहा बारा वर्ष करिअर काउन्सिलर म्हणून काम करतो.
Mm-hmm.
Career counselling म्हणजे काय, तर एखाद्या विद्यार्थ्याला त्याचं करिअर निवडताना आपण मार्गदर्शन करायचं. आता नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर मुलांना प्रश्न पडतो की आता बाबा पुढे काय? तर असे प्रश्न ज्यांना ज्यांना पडतात ते माझ्याकडे येतात आणि मी त्यांना मार्गदर्शन करतो. तर असेच प्रश्न जर तुम्हाला सुद्धा पडले असतील तर दिलेल्या फोन नंबरवर फोन करा आणि मला प्रश्न विचारा, because asking question is the first way to bring a change. Thank you.
I like it. I totally like it. किती भारी बोलता तुम्ही.
आहे
Wow, I like it. तुम्ही फिल्म लाईन मध्ये का नाही करिअर करत?
म्हणजे मला खरंच आवडलं असतं, thank you, म्हणजे तुम्ही माझं कौतुक केलं, पण मला ते नाही जमणार.
या, प्लीज.
आणि काय आहे, मी ना योग्य वेळीच ओळखलं होतं की आपल्या कुवतीप्रमाणे जर आपण करिअर नाही निवडलं तर आपण तोंडावर पडू शकतो. हे मी योग्य वेळी जाणलं म्हणून आज मी इथे आहे स्किटमध्ये.
स्किट मध्ये.
आपण प्लीज मुलाखतीला हसू नका, आपण मुलाखतीला सुरुवात करूया का?
नाही,
या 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 ओके, आपण सुरुवात करूया मिस्टर फिनिश.
फिनिश सुरुवातीलाच संपवला मला. दिनेश नाव आहे, है की नाही? यावेळेस सोपं ठेवलं कारण नावावरून विनोद नको, तरी तुम्ही मला फिनिश म्हणताय, असं नका करू. डॉक्टर दिनेश मोरे इतकं साधं नाव आहे माझं.
हरकत नाही.
अच्छा, हरकत नाही. फोन आलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, थांबवा शूटिंग प्लीज, थांबवा शूटिंग.
हां, पाहिलं
मॅडम काय झालं?
मॅनेजर, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, मी मुलाखत घेत असताना मला नॉईस नकोय, मला आवाज आवडत नाही, सांगितलंय की नाही?
फोनचा?
मॅडम पहिल्या कॉलरचा कॉल आलेला आहे, त्याचा आवाज आहे.
हो हां,
आपल्याला आपल्याला प्रश्न विचारायला फोन आला. Oh my God, I'm so sorry. Oh my God, मी खूप एक्साइटेड झाले, मी खूप एक्साइटेड झाले, मी खूप एक्साइटेड झाले, मी खूप एक्साइटेड झाले, मी खूप एक्साइटेड झाले.
उचला उचला
फोन आला, फोन आला.
उचला उचला.
Hello
Hello hello doctor Dinesh.
हा hello, हा
No no doctor Dinesh, only Mona darling here. कोणाचे रँडम फोन येतात हल्ली ना, आजकाल मला खूप रॉंग नंबर येतात. खरं तर माझ्याशीच बोलायचं असतं, पण त्यांना <laughs> पाटे ना,
मी आहे दिनेश, मला केलेला फोन.
Oh sorry सॉरी, हॅलो हॅलो, आहे दिनेश आहेत.
ठेवला
हॅलो.
हिला मारू काय रे?
न
केलेला फोन त्यांनी परत म्हणाल्या त्या की आहेत. असं नाही करत कुणी.
ते ते हरकत
हा हा माझा फोन आहे की नाही?
अच्छा, तुमच्या घरचा फोन आहे.
हिला तर रे बाबा. अरे माझा फोन आहे म्हणजे माझा फोन आहे म्हणजे काय, या फोनवर येणारे फोन माझ्यासाठी येत आहेत की नाही?
अहा.
प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आलेलो आहे मी.
ठीक आहे ना, मी विचारते प्रश्न, एवढं काही आहे त्याच्यात?
हा मॅडम मॅडम
ओके, मला सांगा तुम्ही नक्की काय करता?
Good question.
I know.
हुशार आहेत मॅडम.
हा, तर मी काय करतो, तर मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो.
नाईस, मागलं दर्शन.
हे नाही करत मी
नाही ते
तुम्ही स्वतः बोलला मागलं दर्शन.
मार्गदर्शन. मार्गदर्शन म्हणजे मी असं येतो,
नाही,
हे करतो, मी चार चौकात जातो, सुनो कॉमर्स लेंगे आ जाओ.
कसं करता तुम्ही?
हसू मी
कसं करता तुम्ही?
मी
फनी फनी
फनी नाही, मी सिरियसली सांगतोय.
माय गॉड.
तुम्ही ते फनी करताय हळूहळू.
नाही.
मी मार्गदर्शन करतो, मी रस्ता दाखवण्याचं काम करतो. म्हणजे आम्ही काय करतो, तर आम्ही विद्यार्थ्यांची ऍप्टिट्यूड टेस्ट घेतो.
हा, टेस्ट महत्वाची आहे.
ऑफकोर्स
कोरोना गेला नाहीये ना अजून? पण इतके फालतू आहेत ना, तुम्हाला सांगते, पागलच आहेत. कानात घालायचे बर्ड्स ना नाकात घालतात. पण मला खूप आवडतात हा. ते बर्ड्स जेव्हा नाकात जातात ना तेव्हा हळूहळू होत मला.
R T P C R टेस्ट नाही घेत मी, ऍप्टिट्यूड टेस्ट घेतो. ऍप्टिट्यूड म्हणजे तो ऍप्टी बार.
खटाका ठूप ओरडतायत.
मी ऍप्टिट्यूड टेस्ट घेतो. ऍप्टिट्यूड टेस्ट घेणे म्हणजे काय करणे, तर बाबा एखाद्याचा कल कुठे आहे, एखाद्याची आवड कुठे आहे ते जाणून घ्यायचं, त्याच्यासमोर तसे पर्याय मांडायचे आणि मग त्याला करिअर गायडन्स द्यायचा. कळतंय? अच्छा. आपल्या मेंदूला काही कप्पे असतात. हो हो असतात, ज्याच्यात विज्ञान, गणित, भूगोल, इतिहास अशा बऱ्याच गोष्टी साचलेल्या असतात.
कप्पे असतात
ज्याचा कल ज्या दिशेला आहे त्याला त्याच्याबद्दलची माहिती द्यायची, त्याचं ज्ञान जाणून घ्यायचं आणि मग जर त्याने ते संबंधित क्षेत्र निवडलं तर तो जास्त प्रगती करू शकतो. अशा पद्धतीनं घेतो आम्ही ॲप्टिट्यूड टेस्ट, मेंदूचे कप्पे खोलून.
कसे खोलतात?
तुम्हाला का खोलायचे आहेत कप्पे?
मी कप्पे खोलून ज्वेलरी ठेवेन ना, हल्ली चोऱ्या खूप वाढल्या आहेत. मला फक्त सांगा मॅनेजर कसे खोलतात बघा जरा.
हो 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 मॅडम मॅडम साध्या आहेत, भोळ्या आहेत, खूपच साध्या आहेत. मी मी सांगतो त्यांना. मॅडम, कप्पे म्हणजे ब्रेन्सचे काही पार्ट्स असतात, म्हणजे right brain, left brain, cerebrum brain, cerebrum असतं, मग सेरिब्रमच्या खाली सेलिब्रम असतं, त्या सेलिब्रमला दोन कप्पे असतात, म्हणजे राईट आणि लेफ्ट. मग त्या कप्प्यांमध्ये कोणाकोणाची न्यूमरिक मेमरी असते, कोणाची व्हिज्युअल मेमरी असते, कोणाची लिटरेचर मेमरी असते, आणि मग खाली असं एक ब्रेन स्टेम असतो.
ओके,
आणि हे सगळं नर्वस सिस्टीम आपल्याला हे करत असते. म्हणून आपण नर्वस नाही व्हायचं, आपण ते समजून घ्यायचं.
एक मिनिट, तुम्हाला हे सगळं माहिती आहे?
हां
नाही, एक शपथ आई शपथ.
काय?
ए, तुम्हाला हे सगळं माहिती आहे कसं काय?
मी एम ए इन न्यूरोसायकॉलॉजी आहे. हो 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 साहेब, काय काय
मेंदूवर एक आघात झाला.
अच्छा, नाही,
न्यूरोसायकोलॉजी.
हां हां,
मग हिच्याकडे काम का करता? हिची लाचारी का करता?
नाही ते काय बा बाकी बाकीकडे फक्त साठ हजाराच्या वर कुठे पगार नाही आहे ना, म्हणून.
आणि हिच्याकडे?
अडीच लाख रुपये महिना.
खरं तर मी आत्ता पडायला हवं होतं. अडीच लाख.
हां हां, फोन आला.
मॅनेजर, सारखं सारखं फोन वाजतायत यार.
मॅडम, कॉलर आहे, कॉलर आहे.
So sorry, so sorry.
परत एकदा जर तू बोललीस ना सारखा सारखा फोन वाजतो तर थोबडावीन तुला.
नाही,
हाच या शोचा फॉर्मॅट आहे.
सात
लोक फोन करणार, मी त्यांना उत्तरं देणार. कळलं तुला?
हा, सात सात.
मूर्ख मुलगी. हॅलो, ए sorry, hello
Hello Dinesh sir.
हा बोलतोय.
अ, सर माझा एक प्रश्न होता.
हा बोला.
अ, सर मी ना नुकतीच दहावी पास झालोय, पण मी आता कन्फ्यूज आहे, मी कॉमर्सला जाऊ की सायन्सला?
हा हा.
एक मिनिट, तुम्ही कुठे राहता?
अ, मी दादरला.
मग तुम्ही सायनला जा, ते जवळ पडेल.
अरे वा, आता सगळं क्लिअर झालं. Thank you.
आता सगळ्यात अरे काय उत्तर देतेस तू ही?
काय म्हणजे?
कशाला बोललीस मध्ये?
मग मग तुम्ही बोलायचं नाही तर सारखे सारखे फोन वाजतात. माझ्यावर मगासपासून चिडतायत बाबा, मी नाही करणार हे सगळं. का
अरे बावळट आहेस का तू जराशी? हा, काय उत्तर दिलंस तू त्या माणसाला?
मग मग काय करू?
सायनला जा.
तुम्ही द्यायचं ना उत्तर. आणि चुकीचं काय बोलले? त्यांना मी काय विचारलं, तुम्ही कुठे राहता, तर ते मला बोलले की मी दादरला राहतो, बरोबर?
काय? हा हा हा.
मग मी बोलले ना त्यांना सायनला जा, कारण सायन जवळ पडतं ना. आता ते दुसरं काय बोलले ते करमर स्टेशन, तसं स्टेशनच नाहीये ना.
नाही.
मुळात ही दोन्हीही स्टेशन्स नाहीयेत. सायन्स आणि कॉमर्स ह्या स्ट्रीम्स आहेत. विज्ञान आणि वाणिज्य गेलंय का?
एक
विज्ञान आणि
एक मला काही बोला पण वाणिज्य बोलू नका.
वाणिज्य वाणिज्य वाणिज्य
मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझी आई मला बोललीये तू बाहेर काही पण कर, पण तुझ्याविषयी काही वाणिज्य माझ्या कानावर पडता कामा नये. प्लीज मला बोलू नका.
काय समजत असेल ही वाणिज्यला?
प्लीज मला
हा, काय काय समजता काय तुम्ही
म- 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 स- सर
तुम्ही प्लीज
वाणिज्याला?
सर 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 इथे एक मिनिट या
बोलू नका.
हा हा हा,
या इथे. काय आहे, त्यांना जे मराठी अनोळखी शब्द असतात ना, त्यांना ते अश्लील वाटतात आणि असे अनेक शब्द त्यांना अनोळखी आहेत.
हे हसत सांगतोयस तू मला? हा, अनोळखी शब्द त्यांना अश्लील वाटतात हे हसत सांगतोयस तू मला?
नाही, ते अडीच लाखासाठी मी सगळं हसतच करतो.
हो हो, मग एक अनोळखी शब्द मी सुद्धा ऐकवू तुला.
हा,
हे बघ, अनोळखी
What happen manager?
अनोळखी शब्द ऐकवला.
अनोळखी शब्द ऐकवला.
Oh my God, मला वाटलं फटाक.
I am I am flabbergasted.
फ्लॅबरगॅस्टेड हा अनोळखी शब्द माहितीये तुला?
हा, म्हणजे आश्चर्याचा धक्का बसणे.
त्याचा मराठी अर्थही माहितीये तुला?
हा, म-
तरीही तू तिची लाचारी करतोस.
नाही, म- म- सॉ- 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 नाही, नका,
कशासाठी कशासाठी? ऐकवू तुला अनोळखी शब्द ऐकवू मी आणखीन?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही सारखं सारखं त्यांच्याशी काय बोलताय दिनू मोरिया सर?
नाही. हा, नाही.
तुझा बाप दिनो मोर्या,
ओरडतायत
दिनो मोर्या आहे मी, दिनो मोर्या आहे मी. सनकन मारीन ना.
मॅनेजर, ओरडतायत मला.
हा, मी आहे. न- हळू.
Tell him.
गपरे, मला नको सांगू, हळू बोल. गुलाबी आणि निळ्या रंगाची सुतार फेणी बांधून आली आहे डोक्याला, मारीन ना. का कसला कार्यक्रम आहे? करिअर चर्चा आहे का पत्ते खेळायला आलं मी? पाच तीन दोन मारेन परत तिकडे. करिअर चर्चा आहे, लोकांनी मला करिअर बद्दल विचारायला हवं. करिअर फार महत्वाचं असतं.
सर
एखाद्याला जर आपण योग्य करिअरचं मार्गदर्शन नाही केलं तर त्याचं नुकसान होऊ शकतं.
सर खरं.
एवढं कळत नाही तिला.
कसं काय होईल नुकसान? कसं काय होईल?
ते बावळट, साधा साधं एक उदाहरण देतो तुला. एखाद्या मुलाला पीसीएम मध्ये शहाण्णव टक्के मिळाले आणि पीसीबी मध्ये सुद्धा शहाण्णव टक्के मिळाले, तर त्याने कुठल्या स्ट्रीमला जावं? मेडिकलला जावं की इंजिनिअरिंगला जावं? बरं, इंजिनिअरिंगला गेल्यानंतर त्याने काय निवडावं? बाबा मेकॅनिकल निवडावं, इलेक्ट्रॉनिक्स निवडावं की कम्प्युटर निवडावं? काय निवडावं मला सांग. कस
त्याने त्याने एवढा विचार का करावा ना मुळात?
मग कसं निवडणार आहे तो?
त्याने इंजिनिअरिंग निवडावं आणि त्याच्यात त्याने मेकॅनिकल निवडावं.
कसं काय ठरवलंस तू हे?
कसं काय म्हणजे? मेकॅनिकलवर दा आला, मी आदा पादा केला, आदा पादा कोण पादा मावजीचा घोडा पादा, तर मेकॅनिकलवर दा आला.
दहाला म्हणजे
त्याने निवडावं ना, इतकं सोपं आहे. उगाच विचार करत बसायचं.
आता दामोजीचा घोडा आलाच आहे, तर आता तो तुमच्या मागे कसा पळेल ते पहा.
नाही नाही मॅडम, निघा मॅडम, पॅकअप झालं मॅडम, निघा तिकडे. नाही, माफ करा, माफ करा.